खास आहे म्हणे यंदाची आषाढी वारी, सुवर्ण योगच आहे तसा भारी. अहो विठूच्या परमभक्ताचा अन वारकऱ्यांच्या माऊलींचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव साजरा होणार आहे. म्हणूनच यंदाची आषाढी वारी खास आहे. साऱ्यांनाच पांडुरंग भेटीची आस आहे. इथं संतांच्या सोबतीचा सहवास आहे. ज्ञानोबांनी रुजवलेल्या आपुलकीचा विश्वास आहे.
जय जय विठोबा.
हा सुवर्ण योग आहे भक्तिभावाचा, माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवाचा. म्हणून चुकवू नका यंदाची वारी. झी टॉकीजचा आषाढी सोहळा सुरू होतोय अठरा जून पासून घरोघरी. काय मग येताय ना माऊली?